नमस्कार, न्यूज नामा बातम्यांचा जाहीरनामामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. लातूर शहरामध्ये गांधीनगर रवींद्रनाथ टागोर नगर आहे, तर या ठिकाणी विजय GNM नर्सिंग कॉलेजची सुरुवात करण्यात आलेली आहे. संस्थेचे सचिव शरद किनीकर आपल्यासोबत या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर सिनियर क्लर्क भालेराव सर इथं उपस्थित आहेत. या कॉलेजचे संचालक मनोजजी अडाणी उपस्थित आहेत, प्राचार्य नागरगोजे सर उपस्थित आहेत, त्याचबरोबर संचालक पाटील सर आणि संचालक चव्हाण सर आपल्यासोबत उपस्थित आहे. ही सगळी टीम आहे. आपल्यासोबत संस्थेचे सचिव अर्थात शरद किनीकर सर उपस्थित आहेत. सर, मला सांगा की तुम्ही हे जे नर्सिंग कॉलेज काढलेलं आहे तर त्याच्या पाठीमागचा काय उद्देश आहे आणि कशा पद्धतीनं ग्रामीण आणि शहरी भागातील विद्यार्थिनींना आणि विद्यार्थ्यांना शिक्षण मिळणार आहे?
नमस्कार सर, मी शरद किनीकर, दादासाहेब शिक्षण प्रसारक मंडळ लातूर याद्वारे आम्ही संचलित विजय GNM नर्सिंग कॉलेज हे उभं केलं आहे. या कॉलेजमध्ये गोरगरीब होतकरू आणि जे दीनदलित आहेत यांच्यापर्यंत आम्हाला सहज जाता यावं या संस्थेचा एक सगळ्यात मोठा एक मोटो आहे. याच्या माध्यमातून आम्ही याचं नाव संकल्पनेनं विजय GNM हे ठेवलं आहे. हे माझ्या वडिलांचं नाव आहे. विजयकुमार किनीकर हे मागच्या काळामध्ये बऱ्याच काळामध्ये त्यांनी सामाजिक कार्यामध्ये एक चांगला वसा किंवा एक चांगलं काम त्यांनी केलेलं आहे. माझे आता वडील हयातीत नाही आहेत, परंतु त्यांच्या नावाने ही एक सेवा आपण उभी करावी म्हणून ही सेवा आम्ही उभी केली आहे. GNM नर्सिंग कोर्स हा सगळ्यात भविष्यामध्ये उजागर करणारा कोर्स आहे. याच्यामधून 100% विद्यार्थ्यांना न्याय मिळेलच, परंतु एक पायावर उभा टाकण्याची एक मोठी संधी आम्ही आमच्या कॉलेजच्या माध्यमातून एक खारीचा वाटा म्हणून लातूरच्या एवढ्या मोठ्या वैभवशाली एक शैक्षणिक संकुलाच्या माध्यमातून जे काही उभं करता येण्याचा प्रयत्न आमचा आहे तो आम्ही उभा करण्याचा प्रयत्न इथं केलेला आहे.
लातूर पॅटर्नमध्ये तुमचा वेगळा ठसा उमटवण्यासाठी खरं तर हा एक व्यावसायिक अभ्यासक्रम आहे, कारण मुला मुलींना प्रवेश इथं मिळणार आहे नर्सिंग कॉलेजमध्ये आणि ज्याला आपण म्हणतो व्यवसायाची हमी किंवा नोकरीची हमी लागलीच आहे, तर कशा पद्धतीनं तुम्ही उद्देश समोर ठेवला आहे?
नाही, नक्कीच सर, याच्यामध्ये 100% नोकरीची हमी आहेच. याच्यामध्ये विद्यार्थ्यांनी जर आपला फोकस केला, 3 वर्षाचा कोर्स आहे, चांगल्या दर्जाचं एज्युकेशन जर घेण्यात आलं, आम्ही आमचा दर्जा पूर्णपणे वाढवलेला आहे. विद्यार्थ्यांना आर्थिकदृष्ट्या कुठल्याही गोष्टीचे चौकटीत न आणता, त्याला कुठल्याही गोष्टीच्या अडचणीत न येऊ देता आम्ही चांगल्या दर्जाचं एज्युकेशन, आमचा स्टाफ, आमची टीम हे चांगल्या रीतीनं करणार आहे. भविष्यामध्ये त्यांना नोकरीची संधी फारच मोठ्या प्रमाणात उपलब्ध होईल अशी आम्ही अपेक्षा करतो आणि इथून पुढे घडेल. विजय नर्सिंग स्कूलपासून येणारे सगळे विद्यार्थी आमच्यापासून घडतील आणि उद्याचे टॉपर ठरतील हे माझी अपेक्षा आहे.
भालेराव सर आपल्यासोबत आहेत. भालेराव सर, कशा पद्धतीने किती विद्यार्थ्यांना ॲडमिशन दिलं जाणार आहे आणि नर्सिंग कॉलेजमध्ये प्रवेश घेण्यासाठीची पात्रता काय आहे आणि किती विद्यार्थ्यांना ॲडमिशन दिलं जाणार आहे पहिल्या वर्षी?
नमस्कार, मी भालेराव मोहित. या विजय नर्सिंग GNM college या नर्सिंग कॉलेजचा मी वरिष्ठ लिपिक या नात्याने मी येथील पूर्णपणे कामकाज पाहतो आणि आपल्याकडे विजय GNM नर्सिंग कॉलेजमध्ये 60 इंटेक कॅपॅसिटी एवढी विद्यार्थ्यांची क्षमता आपल्याला या कॉलेजमध्ये लाभलेली आहे. आणि या कोर्ससाठी जी शैक्षणिक पात्रतेची आवश्यकता आहे ती आवश्यकता म्हणजे या फील्डमध्ये सायन्स, कॉमर्स, आर्ट्स आणि MCVC या चारही शाखेतील 12वी विद्यार्थी उत्तीर्ण असलेले आणि मिनिमम 40% पात्रता या ठिकाणी आवश्यकता असते.
अच्छा, किती विद्यार्थ्यांना पहिल्या वर्षी ॲडमिशन दिलं जाणार आहे, त्याची फीस कशी असणार आहे, हॉस्टेलची सुविधा आहे का आणि इतर काय सुविधा तुम्ही देताय,
आता आपल्या या कॉलेजची फीस जी आहे ती पूर्णपणे शासनाच्या मान्यतेनुसार जी ठरवलेली आहे त्या माफक दरा विद्यार्थ्यांना माफक दरात पूर्णपणे शिक्षण घेता येईल, गोरगरिबांचं कल्याण होईल अशा रीतीने या ठिकाणी ॲडमिशन घेण्यात येतं.
काय आहे प्रॅक्टिकली आम्हाला थोडंसं समजावून सांगा सर, की कशा पद्धतीनं सुविधा ही असणार आहे.
आता आपल्या या ठिकाणी कॉलेजमध्ये आपल्याला प्रत्येक लॅबचे उपलब्ध या ठिकाणी करून ठेवलेले आहे. या ठिकाणी आपल्याला MCH lab, foundation lab आणि ॲनाटॉमी लॅब तसेच आपल्याला कम्युनिटी लॅबसुद्धा जे हॉस्पिटलच्या दृष्टिकोनातून आपल्याला विद्यार्थ्यांना जे आवश्यक गोष्टी लागणार आहेत ते या ठिकाणी आपण सादर करून ठेवलेले आहेत.
बरोबर
आणि याचा वापर करून विद्यार्थी आपल्या आयुष्यात चांगल्या प्रकारे एक ब्रदर आणि सिस्टर म्हणून बाहेर पडतील हे या कॉलेजचा सगळ्यात मोठा उद्देश आहे.
बरोबर. होय, केवळ एवढंच नाही आहे तर खूप अनेक दुसऱ्याही फॅसिलिटीज आपल्यासोबत आहेत. स्वतः शरद किनीकर आपल्याला सांगतायत. सर, लायब्ररी दाखवा आम्हाला, कशा पद्धतीने असणार आहे तुमच्या सगळ्या फॅसिलिटी, लायब्ररी आम्हाला तुमची दाखवा, क्लासरूम दाखवा आणि एकूणच प्रॅक्टिकली कसं असणार आहे आम्हाला थोडं सांगू द्या, लोकांपर्यंत हे जाऊ द्या.
नक्की सर, आता आम्ही जसं आपल्याला दाखवलं फाउंडेशन लॅब आहे, त्याचप्रमाणे हे आपली लायब्ररी लॅब आहे.
हे होय होय सर,
या लॅबमध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे पुस्तक मिळतील आणि जेणे एज्युकेशन हे सोयीचं होईल.
होय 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 सर,
इथं आम्ही क्लासरूम्स उभे केलेले आहेत. 60चा इंटेक आहे. हे आपण क्लासरूम आम्ही अशा पद्धतीने उभे केलेले आहेत.
होय सर,
इथं 30 आणि तिथं 30 असं सुसज्ज आणि मोठा हॉल आम्ही चांगल्या दर्जाचा आणि बसण्यासाठी आसन व्यवस्था, हे सुटसुटीत विद्यार्थ्यांना एज्युकेशन घेत असताना कुठल्या अडचणी येणार नाहीत याची पुरेपूर काळजी घेण्यात आलेली आहे.
अच्छा अच्छा, होय होय. वन टाईममध्ये किती विद्यार्थी बसतील सर, काय सांगाल या?
एका टायमामध्ये 30-30 विद्यार्थी बसतील अशा प्रकारे.
अच्छा अच्छा. केवळ एवढंच नाही तर ही जी इमारत आहे त्या इमारतीमध्ये आपण हॉस्टेलची सुविधा केलेली आहे, त्याचबरोबर इतर प्रॅक्टिकली नॉलेज कसं दिलं जाणार आहे विद्यार्थिनींना?
याच्यासोबत आम्ही MCH lab आहे, जी लॅब आपल्याला जे बाळातपणामध्ये गरोदर मातेला जे काही प्रयोजन केलं जातं ते इथं विद्यार्थ्यांना पूर्णपणे शिक्षण दिलं जातं.
अच्छा,
पहिल्या महिन्यापासून, गर्भधारणा केल्यापासून 9 महिन्यापर्यंत जे प्रक्रिया पूर्ण राबवली जाते ते आपल्याला इथं पूर्ण शिकवलं जातं, विद्यार्थ्यांना इथं ट्रेंड केलं जातं.
होय होय.
अच्छा, हे सगळं आहे, केवळ लायब्ररीज नाही तर हे सगळे प्रॅक्टिकली तुम्ही विद्यार्थ्यांना शिकवणार आहात, बरोबर?
येस, प्रॅक्टिकली आम्ही हे शिकवणार आहेत.
होय
याच्यासोबत आम्ही हॉस्पिटल्स टाईप केलेले आहेत, ज्याच्यामध्ये त्यांना इंटर्नशिपला तिथं प्रॅक्टिकली ते सगळं करता येईल.
होय, बर. किती हॉस्पिटलचे टायअप आहे सर तुमचा, कशा पद्धतीने असणार आहे?
आता हे त्याच आमचं 3 हॉस्पिटलची टाईप आहे, ज्याच्यामध्ये अपोलो हॉस्पिटल आहे,
होय होय होय.
ज्याच्यामध्ये यशोदा हॉस्पिटल आहे, सिव्हिल हॉस्पिटल आहे.
हे काय आहे सर, हे काय आहे?
हे सगळे कम्युनिटी लॅब आहे.
बर.
याच्यामध्ये आम्ही पूर्णपणे विद्यार्थ्यांना अशा प्रकारचे कम्प्लीट किट हे पॅक आम्ही त्यांना उपलब्ध करून देतोय, जे कॉलेजच्या माध्यमातून त्यांना शिकत असताना हे सोयीचं होणार आहे.
होय होय. अच्छा, होय, सांगा सर, सांगत राहा, माहिती सांगत राहा.
तसंच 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 आपण हे बघतोय की प्रॅक्टिकली जे विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे ते ॲनाटॉमी लॅब.
एंड करा.
जी ॲनाटॉमी लॅब आपण सुसज्ज आणि एक सुंदररित्या आपण इथं उभं केलेली आहे.
होय सर,
ह्युमन बॉडीचे जे जे पार्ट्स आपल्या शरीरामध्ये असतात हे आपण जर पाहू शकता की हे प्रकार आहे, हा कानाचा प्रकार आहे.
दाखवा सर आम्हाला कसं असणार आहे. होय,
आपण पाहतो की कान आपल्याला बाहेरून असे एवढे दिसतात, परंतु इंटरनली काय काय त्याची सिस्टम आहेत हे आपल्याला विद्यार्थ्यांना ज्या ज्या वेळेस अभ्यासक्रम येईल त्यावेळेस ते पुस्तकाच्या माध्यमातून आणि प्रॅक्टिकलच्या माध्यमातून हे आपल्याला सगळ्या इथं बघण्यात येईल आणि त्यांना प्रॅक्टिकली तो अभ्यास इथं करता येईल.
बरोबर, अगदी बरोबर,
याच्यासाठी पिक्चर्स आम्ही ओपन केलेले आहेत. हे पिक्चर सुद्धा साधे नाही आहेत. याच्यामध्ये ह्युमन बॉडीशी रिलेटेड सगळ्याच गोष्टी, जिथं नस वगैरे फंक्शन जिथं जिथं अवेलेबिलिटी आहे, जेवढे ऑर्गन्स आपल्या ह्युमन बॉडीला असतात त्या सगळ्याची पुरेपूर माहिती या ॲनाटॉमी लॅबमध्ये आपण इथं सुसज्ज पद्धतीने उभी केलेली आहे.
अगदी बरोबर आहे शरद किनीकर सर. आपण पाहिलेलं आहे की कोरोना काळामध्ये विशेषतः जेव्हा आरोग्याच्या मोठ्या समस्या किंवा राष्ट्रीय संकट येतं, जगावरती संकट येतं, तर त्या ठिकाणी आपण पाहतो की वैद्यकीय क्षेत्रामध्ये जी मंडळी काम करतात ती कमी पडते आणि म्हणून वैद्यकीय क्षेत्राशी संबंधित अर्थात विजय GNM नर्सिंग कॉलेजच्या माध्यमातून उद्याचे भारताचे वैद्यकीय क्षेत्रातले चांगले नागरिक घडविण्याचं काम विजय GNM नर्सिंग कॉलेजच्या माध्यमातून होणार आहे. कॅमेरा पर्सन संतोष मानेसह इस्माईल शेख, विजय GNM nursing college, Latur.